आयुर्वेद गाथा वैद्य अनुभवामृत. सर्व फळात आयुर्वेद शास्त्राने बीयुक्त द्राक्षे श्रेष्ठ सांगितली आहेत व सर्व प्रकृतीचे लोक ही सेवन करू शकतात. रक्तवाढीसाठी 8 ते 10 काळ्या मनुका स्वच्छ धुवून रात्रभर पाण्यात भिजवाव्यात आणि सकाळी उपाशीपोटी खाव्यात. ते भिजवलेले पाणी फेकून द्यावे. बियांसह काळ्या मनुका ह्या थंड मधुर रसाच्या असून तहान, रक्तदोष, पित्तविकार, मलावष्टंभ दूर करतात. त्यासाठी 10 ते 12 काळ्या मनुका प्रथम स्वच्छ धुवून 1 कप पाण्यात टाकून उकळून घ्याव्यात. हा मनुकांचा काढा रात्री सेवन करावा. काढा सेवन करताना त्यातील मनुका देखील खाव्यात. जास्त मलावष्टंभाचा त्रास असल्यास त्यासोबत 1 चमचा त्रिफळा चूर्ण घ्यावे. सकाळी कोठा साफ होऊन पित्त निघून जाते आणि रक्तशुद्धीही होते. बेदाणे, किशमिश हे द्राक्षाचे बी नसलेले सुकवलेले प्रकार आहेत. यांच्यासह आवळ्याचे चूर्ण अर्धा ते 1 चमचा घेतल्यास शरीरातील उष्णता, तोंड येणे नष्ट होऊन लहान मुलांच्या मेंदूची वाढ चांगली होते. मनुका, बेदाणे, किशमिश खाल्ल्यास शरीरातील सेंद्रिय विषे नष्ट होऊन कोठा साफ होतो.